संजयजी रुपाली अविनाश अधिक अनुपस्थित सर्व पत्रकार आजची मीटिंग आमच्या आमदारांची सगळ्या मंत्र्यांची काबू त्याच्यावर त्याच्या पार्श्वभूमी तुम्हाला सगळ्यांना सांगितले आम्ही माझी एकत्रपणे चर्चा करून जवळपास महायुतीचे च्या जागा आहेत त्याबद्दल महाराष्ट्रामध्ये साधारण कुणी कुणी कोणत्या कोणत्या जागा लढवायच्या त्याबद्दल मागे तुम्हाला मी किंवा देवेंद्रजींनी सांगितले तो ऐंशी टक्के काम झालेलं आहे आता मी आपल्याला सांगतो नव्याण्णव टक्के काम झालेलं आहे फक्त आमचं ठरलेलं आहे की अठ्ठावीस तारखेला मी देवेंद्रजी आणि एकनाथराव शिंदे असं एकत्रपणे मुंबईला प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याबद्दल बरेचशे उमेदवार पण आता तर पहिल्या टप्प्यातले उमेदवार जाहीर करणं प्राप्त होत दुसऱ्या टप्प्यातले जाहीर करणं क्रम प्राप्त होतं त्या पद्धतीनं वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी इव्हन आम्ही देखील महायुतीचे आणि समोरच्या पक्षांनी देखील विरोधी पक्षांनी त्यांचे त्यांचे उमेदवार जाहीर केलेल्या यादे आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालेल्या आहेत आणि राहिलेल्या बद्दलचं अठ्ठावीस तारखेला सगळी नावं त्या ठिकाणी आपल्याकडं आपल्याला मिळतील आज मी पहिली रायगड लोकसभा मतदारसंघातनं तिथले उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुनील तटकरेजी तिचा उमेदवारी महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवतील यामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसंच आठवले साहेब तसंच कवाडे साहेब तसंच सदाशिवराव खोत तसच रासपचे महादेव जानकर तसच विनय गोरे कवाडेंच नाव साहेब असे सगळे मिळून खरात सचिन खरात असे सगळे घटक पक्षाचे आमचे मित्र पक्षाचे सगळे सहकारी मिळून आम्ही ह्या अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रातल्या लढवतोय काही काही फॉर्म पण भरलेले आहेत आज देखील काही भागामध्ये फॉर्म भरण्याच्या करता स्वतः देवेंद्र फडणवीस विशेषतः विदर्भामध्ये गेलेले आहेत कारण तुम्हाला माहिती आहे पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भातल्याच निवडणुका आहेत आणि बाकीच्या संदर्भामधला इतर जागा या अठ्ठावीस तारखेला मी आपल्याला त्याच्या संदर्भात सांगेन आता थोड्या वेळाने मी सुनील तटकरेजी दिलीप वळसे पाटील साहेब आम्ही सगळेजण आहोत आंबेगावला पण जाणारे आंबेगावला शिवाजीराव अडराव पाटील हे वीस वर्षापूर्वी आमच्या पक्षातनं शिवसेनेमध्ये गेलेले होते त्यांना आम्ही पुन्हा पक्षप्रवेश त्या ठिकाणी देतो तो पक्षप्रवेश दिल्यानंतर दुसरी जागा मी तिथं त्या पक्षप्रवेशाच्या वेळेस जाहीर करीत पक्षप्रवेश झाल्यानंतर तिथं मी जाहीर करीत आणि अशा प्रकारे बाकीच्या मी तुम्हाला अठ्ठावीसला सगळ्याच महायुतीच्या जागा कुणाला किती कुणाला किती कशा कसं होणार आहे त्याबद्दल ते सांगितलं जाईल एक गोष्ट मला पत्रकार मित्रांना आवर्जून सांगायची तुमच्या मार्फत महाराष्ट्राला देखील सांगायची पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस एकूण अठ्ठेचाळीस जागा होत्या त्या अठ्ठेचाळीस जागांमध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं लढलो आणि एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजी हे सगळेजण दे भाजप शिवसेना म्हणून युतीचे उमेदवार म्हणून ते लढले त्याच्यामध्ये बीजेपीच्या तेवीस जागा निवडून आल्या शिवसेनेच्या अठरा जागा निवडून आल्या त्यावेळेस अठ्ठेचाळीस जागांचा तेवीस बीजेपी अठरा शिवसेना चार एन एक काँग्रेस एक नवनीत राणा आम्ही पुरस्कृत केलेलं होतं कारण ती जागा आम्हाला मिळाली होती आम्ही नवनीत राणांना अमरावतीमध्ये पुरस्कृत केले होते त्या निवडून आल्या एम ची जागा छत्रपती संभाजीनगरमधन निवडून आले अशा अठ्ठेचाळीस जागा त्या बाबतीमध्ये होत्या मध्ये कारण नसताना काही काही पत्रकार मीडियामध्ये देखील इलेक्ट्रॉनिक प्रिंटमध्ये कारण नसताना राष्ट्रवादी तीनच जागा मिळत आहेत अमुक होत आहेत अमुक होत आहे अशा पद्धतीनं गैरसमज पसरवण्याचं काम केलं आमच्यात कुणाच्यातही गैरसमज नाही त्या संदर्भामध्ये त्यांची फक्त आमच्या मित्रपक्षांची एवढीच भूमिका होती आम्ही तेवीस जागा जिंकलेल्या आहेत आम्ही अठरा जागा जिंकलेल्या आहेत त्याच्यामुळे आम्हाला तेवढ्या जागा मिळाव्यात शेवटी आम्ही एकत्र बसून त्याच्यातनं अतिशय व्यवस्थितपणे मार्ग काढला आणि आम्ही देखील साधारण जशा पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला का जागा मिळायला पाहिजे होत्या तेवढ्या जागा मिळवण्याच्या करता आम्हाला पण दोन्ही या मित्र पक्षांनी सहकार्याची भूमिका घेतली आणि त्या पद्धतीनं जवळपास मी मला सांगितलं तसं जागा वाटप नव्याण्णव टक्के झालं आता अंतिम घोषणा आमचं तिघांचं काल चालू होतं आपण अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी आपल्या सोयीनं पत्रकार परिषद देऊ आणि त्याच्यामध्ये ते जाहीर करू आज जरी आम्ही आमच्या सगळ्या मंत्र्यांना आणि सगळ्या आमदारांच्यावर मंत्र्यांवर एक एक लोकसभा मतदारसंघाची आणि आमदारांच्यावर एक एक विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी टाकलेली आहे संघटनेचे तर बाकीची टीम आमची तिथं काम करणारच आहे परंतु हे करत असताना आमच्या मित्र पक्षांच्या पण मतदारसंघामध्ये जर तो आमदार तिथला स्थानिक असेल आणि ती जागा जर भाजपला किंवा शिवसेनेला गेलेली असेल तर किंवा रासपला गेलेली असेल तर तिथं त्यांनी त्याही जागेच्या बद्दलची खबरदारी घ्यायची तिथंही व्यवस्थितपणे प्रचाराची यंत्रणा राबवायची आणि बाकीचे दिवस आत्ता पार्टीनं सांगितल्याप्रमाणे तिथं राबवायचे कारण आमच्या जास्त जागा त्या तिसऱ्या टप्प्यामध्ये चौऱ्या चौथ्या टप्प्यामध्ये आणि पाचव्या टप्प्यामध्येच येत आहेत त्याच्यावर तसा वेळ पण आहे जाहीरनामा वगैरेच्या बाबतीमध्ये आमचे काम त्याच्याबद्दलचं काम चाललेलं आहे त्या पद्धतीनं लवकरच जाहीरनामा दिला जाईल आणि जे जे उमेदवार ज्या ज्या भागातले तिथले काही त्याच्या परिचय पत्रकामध्ये थोडेसे स्थानिक देखील जे तिथले महत्वाचे इश्यू आहे ते पण त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका किंवा महायुतीची भूमिका काय राहणार आहे ते पण सांगण्याचं काम आम्ही त्या परिचय पत्रकाच्या द्वारे करणार आहोत अशा पद्धतीनं आम्ही या निवडणुकीला सामोरं जायचं ठरवलेलं आहे आणि जे कोणी स्टार प्रचारक असतात त्यांच्याही याद्या आम्ही एकत्र बसून भाजपची कोण त्याच्यामध्ये असावे राष्ट्रवादीचे कोण असावे आणि हे जे शिवसेनेचे कोण असावे आणि इतर आमचे घटक पक्ष आहेत मित्र पक्ष आहेत राजसपा आणि बाकीचे सगळे त्यांचे कोण असावे त्याही बद्दल आमची चर्चा दोन दिवसापूर्वी वर्षा बंगल्यावर झाली आहे आणि ते आमच्या निवडणुकीचे प्रमुख म्हणून महाराष्ट्रामधली जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून धनंजय मुंडे यांच्यावर दिलेली अशा पद्धतीने आम्ही लोकांच्या समोर जाणार आहेत मला विश्वास आहे आम्ही लोकांचा कोणत्या कारणाकरता आम्ही महायुतीच्या उमेदवाराच्या वतीनं लोकांच्या समोर जातो नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या करता महाराष्ट्र पण अशा भूमिका राहील ते आम्ही आमच्या आमच्या मतदारांना पटवून देण्याचं काम तो दादा तुम्ही रायगड आणि शिरूरची नाही रायगडची डिक्लेअर केली शिरूरची ते कार्यक्रम झाल्यानंतर करणार आहे जरा बारामतीचा सस्पेन्स ठेवतो ना कारण तुम्ही सारखं काही पण आम्हाला पण मलाही ऐकायला बरं वाटतं अरे वा हे आता नाव नका हे नाव लगा त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका व्यवस्थितपणे व्यवस्थितपणे अठ्ठावीस तारखेला देतो पण तुमच्या मनात जे नाव आहे तेच नाव तिथे येणार तुम्ही आम्हाला काही असं म्हणजे कोण समजता मी इतकं स्वच्छ सांगितलं नव्याण्णव टक्के आमचा निर्णय झालेला आहे शंभरावा टक्का अठ्ठावीस तारखेला संपणार आहे आणि आम्ही आपल्या पुढे येणार आहे त्यावेळेस भाजप किती राष्ट्रवादी किती भाजप किती शिवसेना किती असे सगळे आपल्याला सांगणार त्याच्यामध्ये प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपलं आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे बोलण्याचा अधिकार आहे तो संविधानाने आपल्याला दिलेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये मला एकनाथराव आणि स्वतः देवेंद्रजी म्हणाले की आपण त्याबद्दलचा जो काही निर्णय आहे तो अठ्ठावीस तारखेला ऑब्जेक्शन काही नाही तुम्ही पण मला काही बोला माझं काही ऑब्जेक्शन माझ्या भूमिका विकास आणि आज देश प्रगतीपथावर पुढं चाललेला आहे आज जगामध्ये दे देशाचं नाव निश्चितपणे आपलं वाढतंय आहे आज आपल्याला प्रतिष्ठा मिळालेली आहे आणि सगळ्या वेगवेगळे नॅशनल हायवे असतील पोर्ट असतील तुमचे एअरपोर्ट असतील अशा सगळ्या बाबतीमध्ये कामं मोठ्या प्रमाणात चाललेले आहेत कोस्टल रोड असतील मेट्रो असतील वंदे भारत ट्रेन असतील अनेक प्रकारची कामं मोठ्या प्रमाणात गेल्या दहा वर्षामध्ये चाललेले आपण अजून आम्ही तुम्हाला तुम्ही पुन्हा पुन्हा मला तेच तेच विचारत आहे मी सांगितलं अठ्ठावीस तारखेला आम्ही कोण कोण उमेदवार कुठं कुठं देणार आहोत आणि कुठल्या कुठल्या जागा आपल्याला मिळालेल्या आहेत कुठल्या कुठल्या पक्षाला महायुतीच्या जागा मिळालेल्या त्यावेळेस ते चित्र स्पष्ट होते जागा आम्ही भरपूर मागण्याचा प्रयत्न केला परंतु चर्चेत असं झालं की तेवीस तर ऑलरेडी सिटिंग बीजेपीचे आणि अठरा शिवसेनेचे आहेत त्याच्यातले काही उद्धवजींच्या बरोबर आहेत काही आता उभा परंतु अशा प्रकारचं चित्र तिथं मांडलं गेलं आणि त्याच्यातून म्हणजे जवळपास एक्केचाळीस जागा तर ह्याच होतात परंतु तरी देखील व्यवस्थितपणे आमच्या कार्यकर्त्यांचं समाधान होईल अशा पद्धतीनं जागा आम्ही मागितलेल्या आहेत तुम्ही मला गंमत कळत नाही मी इतकं तुम्हाला स्पष्ट सांगतो हो की मी अठ्ठावीस तारखेला संपूर्णपणे तिन्ही पक्ष आणि मित्र पक्षांच्या उमेदवार जागांच्या संदर्भात आम्ही तिघ एकत्रपणे प्रेस घेऊन तुम्हाला सांगणार आहे तरी तुम्ही मला वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न त्याच्यामध्ये मग जाहीर ते अठ्ठावीस ला होईल ना बाबा दम, दम काढणार इतका दम काढणार त्यांना भारतीय जनता पक्षाचे नेते समजून सांगण्याचं काम करते यू टर्न कधी मारला लोकशाही मध्ये कुणाला भेटायला काही अडचण आहे का उद्याच्याला कोण कोणाला भेटला आम्ही पण भेटलो म्हणजे काय आम्ही गेलो का पवार सांगितलं त्यांना कुणी सांगितलं होतं अजितनं नव्हतं सांगितलं त्यांनी सांगितलं त्यांना <laughs> विचारलं माझे तुम्ही रिपीट का करता मगाशी त्यांच्या प्रश्नाला काय दिलं मला त्याच्याबद्दल कुठली कॉमेंट त्या वक्तव्याबद्दल कुठली कॉमेंट <गया> करायचे नाही काय कॉमेंट्स करायचे तो तर माझा <था>? अधिकार आहे नो कॉमेंट्स माझा <गया> दोन प्रश्न एकदा <गया> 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 आपाय युतीमध्ये नवीन मित्र घेण्याबाबत म्हणजे आता काय व्यवहार बोलवले जे आहेत त्यांच्या पुष्टीकरण केले करा आदलो पुढाक घेण्याची आवश्यकता नव्हती म्हणजे आधी हो गयांना मित्र म्हणजे मनसेला बोलव का खाली कार्यकर्ते प्रत्येक जर आपले आपले मत मांडतात हे निर्णय होतात ते वरिष्ठ पातळीवर होतात आता प्रत्येक पक्षामध्ये असंख्य कार्यकर्ते असतात त्या प्रत्येकाची मत वेगवेगळी असू शकतात मतमतांतर असू शकतं वेगवेगळ्या विचारधारा असू शकतात माझ्या माहितीप्रमाणे मला जे अवगत आहे त्यामध्ये आम्ही काही प्रमुख लोक राष्ट्रवादीचे शिवसेनेचे प्रमुख म्हणून एकनाथराव शिंदे आणि भाजपचे प्रमुख म्हणून देवेंद्रजी असतील अमित भाई असतील नरेंद्र मोदी साहेब असतील साहेब असतील हे निर्णय घेतात आता ह्याच्यापेक्षा आणखी कुणाला निर्णय घ्यायचा अधिकार असेल तर माझ्या ज्ञानामध्ये भर घाला मी जरूर आपल्या सूचनेचा आदर करीन आणि रासपचे नेते म्हणजे प्रमुख म्हणून आपले महादेवराव जानकर समजलं शिरूरचा उमेदवार उशीर लागला का नाही लागला तीन महिन्यापूर्वी तुम्ही ना आणि तीन महिन्यानंतर तुम्हाला उमेदवार असं नाही रे बाबा त्यामध्ये मी जसं मागच्या वेळेस पाच वर्षापूर्वी फार विचार करून तिथं उमेदवार शोधून काढला होता काढला होता ना नव्हता काढला अमोल कोल्हेंना मीच माझ्या घरी बोलवलं होतो प्रेम कोर्टला तिथून हे विरोधी पक्षनेत्यांच्या घरी देऊन प्रेस घेतली सांगितलं आणि तो उमेदवार त्या ठिकाणी दिला त्यावेळेस तर आमच्याकडे इतर वेगवेगळ्या मान्यवरांनी मागणी केलेली होती ते आपल्याला ज्ञात असेल त्या पद्धतीनं निवडणुका ह्या जिंकण्याकरता लढायच्या असतात लढायच्या म्हणून लढायच्या नसतात आणि त्याच्यामुळं तो मतदारसंघामध्ये येणारे सहा विधानसभा मतदारसंघ त्या मतदारसंघात ज्याला जागा जाणारे त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेणं इथल्या आमदारांना विश्वासात घेणं इथले तालुका अध्यक्ष असतील इतर प्रमुख घटक असतील त्यांना विश्वासात घेणं या सगळ्या गोष्टी आम्ही दोन तीन दिवसापूर्वी फार पाडल्या तुम्ही बघितलं असेल दिलीप वळसे पाटील साहेब मी आणि आमचे काही सहकारी हे आपल्या खेडमध्ये येऊन आम्ही पाच मतदारसंघात कव्हर केलेले होते आम्ही महेश लांडगेसाहेब भोसरीचं प्रतिनिधित्व करतात त्यांनाही विचारलेलं होतं त्यांचं मत काय विलास लांडेंना विचारलेलं होतं अजित पव्हाणेना विचारलेलं होतं लोकशाहीमध्ये साधारण आपण ज्यावेळेस भूमिका घेतो त्यावेळेस जास्तीत जास्त लोकांना विश्वासात घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आणि त्या पद्धतीनं मी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी असा प्रयत्न केला आणि तशा प्रकारे आता आम्ही पुढे चाललेलो आहे आपण आमची काळजी करू नका आम्हाला फक्त शुभेच्छा दिल्या तर धन्यवाद नमस्कार आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका